राज्यात लॉकडाऊन कायम असल्याचा पुनरुच्चार आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलाय. तर हॉटस्पॉट ठिकाणी नियमांची कडक अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तसंच प्लाझ्मा थेरपीचे चांगले परिणाम दिसत असल्याचंही ते म्हणाले. खासगी डॉक्टरांना पन्नास लाखांचा विमा कवच देण्यात येणार असून खासगी डॉक्टरांना पीपीई किट उपलब्ध करून देणार असल्याचं राजेश टोपे यांनी सांगितलंय.
प्लाझ्मा थेरपीवर मला काल माननीय आयुक्त प्रवीण परदेशी सांगत होते की दोन व्यक्तींवर प्रयोग केलेला आहे आणि त्याचे खूप चांगले रिपोर्ट्स येत आहेत. त्यामुळे प्लाझ्मा थेरपीच्या अनुषंगाने निश्चित प्रकारे त्याचा जो काही आहे एक्सपेरिमेंटल विषयावरच आहे, हा काही अजून काही मी म्हणत नाही की तो सर्वमान्य आहे, परंतु I C M आरनी त्याला एक्सपेरिमेंटेशनसाठी मान्यता दिलेली आहे आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यावर एक्सपेरिमेंट करत आहोत. प्रायव्हेट डॉक्टर्स जे आहेत ह्या सगळ्या प्रायव्हेट डॉक्टर्ससुद्धा जे ट्रीटमेंट आज करण्यापासून कधी कधी भीत आहेत उगीचच, तर माझं असं मत आहे की त्यांना आम्ही पी पी ईचे किटसुद्धा उपलब्ध करून देऊ, नंबर वन. नंबर टू, जर काही दुर्दैवानी कुणाला कोरोना झाला आणि दुर्दैवानी कुणी प्रायव्हेट डॉक्टर जर मृत्यू झाला तर त्यांना सुद्धा आपण पन्नास लाख रुपयाच्या अनुषंगाने त्यांना सुद्धा कव्हर करतो आहोत, नुसतं गव्हर्नमेंट नाही. कुठल्याही परिस्थितीत पब्लिक ट्रान्सपोर्ट चालू करायचे नाही. मग मग एअरपोर्ट्स चालू होणार नाहीत, रेल्वेज चालू होणार नाहीत, पब्लिक ट्रान्सपोर्ट चालू होणार नाही.
आणि या सगळ्या घडामोडीनंतर पुन्हा एकदा वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. लगेच परततोय, पाहत राहा News eighteen Lokmat. देशात कोरोना संक्रमणामुळे बाधित रुग्णांची संख्या आता अठ्ठावीस हजार तीनशे ऐंशी वर पोहोचली आहे. तर कोरोना बळींची संख्या ही आठशे शहाऐंशी इतकी झालेली असून केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार चोवीस तासांमध्ये सर्वाधिक म्हणजे साठ रुग्णांचा मृत्यू झालाय. तर संक्रमितांची संख्या चौदाशे त्रेसष्टनी वाढली आणि एकवीस हजार एकशे बत्तीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. तर आतापर्यंत सहा हजार एकशे चौऱ्याऐंशी रुग्ण हे कोरोनामुक्त झालेत. तर कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी टाळेबंदी लागू करण्यात आल्यानंतर कारखाने आणि रस्त्यावरची वाहनं बंद असल्यामुळे मुंबई, दिल्ली, पुणे, अहमदाबाद यासह अनेक शहरांमध्ये हवा प्रदूषण कमी झालेलं आहे. काही ठिकाणी प्रदूषणच नसल्याचं दिसून येत आहे. मुंबई आणि दिल्ली यासारखी शहरं आता कोरोना संसर्गात रेड झोनमध्ये असली तरी प्रदूषणात मात्र ग्रीन झोनमध्ये आहेत. गेल्या चोवीस मार्चपासून भारतात कोरोना प्रसार रोखण्यासाठी टाळेबंदी लागू करण्यात आली आणि त्यामुळे नद्यांचं आणि हवेचं प्रदूषण खूपच कमी झालेलं आहे.
आणि या सगळ्या घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat. आणि कोरोनाचं हे गडद संकट टाळण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकच सहकार्य करायचंय, घरी राहायचं आणि सुरक्षित राहायचंय.